श्री सगरे यांची नुकतंच शिवसेनेच्या उपजिल्हाप्रमुखपदी फेरनिवड झाली आहे आणि पक्षश्रेष्ठीने त्यांच्यावर निलंगा विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी सोपवली आहे. या पार्श्वभूमीवर आज आपण श्री सगरे यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सर, सर्वप्रथम पक्षश्रेष्ठीने आपल्यावरती फेरनिवड करून फार मोठा अशा प्रकारचा एक विश्वास व्यक्त केला आहे, त्याबद्दल आपले खूप खूप अभिनंदन आणि आपल्या पुढील कार्यास खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद सर.
सर, माझी नेमकं तुमची ही जी काही निवड झालेली आहे, शिवसेनेच्या उपजिल्हा प्रमुखपदी फेरनिवड झालेली आहे, तर या फेरनिवडीवर तुमची नेमकी काय प्रतिक्रिया आहे?
सर, सर्वप्रथम आषाढी एकादशीनिमित्त सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे साहेब तसेच शिवसेनेचे लातूर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख संतोषभाऊ सोमवंशी यांच्या शिफारशीनुसार सन्माननीय मराठवाड्याचे नेते, संपर्क नेते म्हणून ज्यांच्या खांद्यावर जबाबदारी देण्यात आलेली आहे असे चंद्रकांतजी खैरे साहेब यांच्या शिफारशीनुसार सन्माननीय पक्षप्रमुखांनी माझ्यावर उपजिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी पुन्हा एकदा टाकली. मी प्रथमतः पक्षप्रमुखांचे व पक्षातल्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. अशा परिस्थितीमध्ये माझ्यावर जबाबदारी टाकले. मी आता संघटन बांधणीकडे वेगाने ताकदीने लक्ष देऊन या लातूर जिल्ह्यामध्ये मोठं संघटन उभं करण्याच्या तयारीला लागलेलो आहे. पक्षाचे जिल्हाप्रमुख संतोषभाऊ सोमवंशी यांनी निलंगा विधानसभेची जबाबदारी माझ्याकडे दिली आणि त्यांनी सांगितलंय की निलंगा विधानसभा मतदारसंघ भाऊ तुम्ही पूर्णतः मला बांधून द्यायचा आहे आणि त्या पद्धतीनं बांधणीचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. 100% या विधानसभा मतदारसंघातील निलंगा असेल, शिरवणपाळ असेल, देवणी असेल, अशा या तिन्ही तालुक्यामध्ये आमचं संघटन एका मोठ्या ताकदीनं आता समोर येत आहे आणि येणाऱ्या भविष्यात शिवसेना एक नव्या ताकदीनं, नव्या जोमानं नावारूपाला आल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही.
सर, आता लवकरच जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जे काही निवडणुका आहेत त्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमची ही निवड झाली आहे, तर या निवडीकडे कसे पाहता, काय सांगाल तुम्ही?
सर, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. खूप दिवसानं पेंडिंग पडलेल्या ह्या निवडणुका आहेत आणि या पार्श्वभूमीवरच पक्षानं त्या निवडणुकीच्या समोरच ही जबाबदारी दिली आहे. यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासाठीच दिले असं नाही, आम्हाला संघटन उभं करायचं आहे. एक मोठ्या ताकदीनं या मतदारसंघामध्ये शिवसेना नावारूपाला आणायची आहे. या सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, भूमिहीन, शेतमजुरांचे प्रश्न एका मोठ्या ताकदीनं या शासनासमोर मांडण्यासाठी शिवसेना 80% समाजकारण कोणत्या पद्धतीने करेल हे मांडण्यासाठी आपल्याकडे माझ्यावर जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि या समाजकारणातूनच, समाजसेवेतूनच आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे आणि एक काम उभं करून काम उभं केल्यानंतर नक्कीच जनता आम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही आणि जनतेच्या आशीर्वादानं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकात जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा नगरपालिका असेल, नगरपंचायती असतील, प्रत्येक ठिकाणी शिवसेनेचा भगवा घेऊन उद्धव साहेबाचे हात बळकट करण्यासाठी आमचे शिवसैनिक या सभागृहामध्ये नक्कीच पोहोचतील. यासाठीच माझं यापुढचं काम असेल सर.
सर, निलंगा विधानसभा मतदारसंघापुरतं जर बोलायचं म्हणलं तर निलंगा विधानसभा जे काही मतदारसंघ आहे, या निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेची ताकद म्हणा किंवा शिवसेनेचा प्रभाव म्हणा म्हणावं तसं नाही. आणि त्यातच आता शिवसेना दोन गटामध्ये विभागलेली आहे, ठाकरे गट आणि शिंदे गट. तर या पार्श्वभूमीवर शिवसेनेची जी काही ताकद आहे त्यासमोर एक फार मोठा प्रश्नचिन्ह उभा टाकला आहे, तर याकडे आपण कसे पाहता?
सर, खरं तर शिवसेना विभागली असं म्हणताच येणार नाही. निलंगा विधानसभा मतदारसंघ असेल किंवा लातूर जिल्हा असेल, एक मोजके जर लोक जर सोडली तर या ठिकाणची शिवसेना थोडे तसूभरही हललेली नाही आणि या ठिकाणची शिवसेना जशी आहे तशीच आहे. शिवसेनेची ताकद जरा वरच्या लेवलला शिंदे गट आणि शिंदे म्हणण्यापेक्षा मिंदे गट म्हणजे हा गद्दार गट हा वेगळा झाल्यामुळं जर कमकुवत झाले असं वाटत असेल तर असं झालेलं नाही. जनतेमधून उत्स्फूर्तपणे उद्धव साहेबाला जो पाठबळ मिळत आहे त्या पाठबळाच्या जोरावर शिवसेना नक्कीच मागच्यापेक्षा दुप्पट वेगाने या मतदारसंघामध्ये नव्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उभं राहील आणि एका नव्या ताकदीनं या ठिकाणी ही शिवसेना आपली ताकद दाखवून देईल, एवढंच या ठिकाणी सांगू.
सर, आत्ताच आपण सांगितलं की तुमच्या या निवडीच्या पार्श्वभूमीवर की निलंगा जे काही विधानसभा मतदारसंघ आहे, या निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे संघटन उभा करणे यावर आपलं प्रामुख्याने प्राधान्य राहणार आहे. परंतु निलंगा विधानसभा मतदारसंघाचा विचार करता भाजपचे माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांचं त्या मतदारसंघामध्ये फार मोठं राजकीय वर्चस्व आहे आणि या राजकीय वर्चस्वाच्या पार्श्वभूमीवर हे तुमच्यासमोर की शिवसेनेचं संघटन उभा करणे कडवे आव्हान आहे असं आपलं वाटत नाही का? नेमकं काय सांगाल तुम्ही? कारण का निलंगा विधानसभा मतदारसंघ म्हणलं की भाजपचे संभाजीराव पाटील निलंगेकर यांचाच बोलबाला आहे.
सर, खरं तर आता या गोष्टीवर बोलायचं म्हटलं, शिवसेना वाढीसाठी माझ्यासमोर कडवं आव्हान आहे का? 100% आहे. पण या मतदारसंघावर विद्यमान आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांचंच प्राबल्य आहे असं म्हणणं फार चुकीचं आहे. कारण जर त्यांचं 100% प्राबल्य असतं तर मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला 98,000 मतं पडले नसते. जर त्यांचंच प्राबल्य असतं तर या ठिकाणच्या सर्व संघटना, सर्व शक्ती ह्या संपल्या असत्या, पण तसं झालेलं नाही. आजही विरोधी पक्षाची ताकद मोठ्या प्रमाणात या मतदारसंघामध्ये आहे आणि ह्या विरोधी पक्षाच्या ताकदीच्या जोरावर आपणाला एक नवीन पोकळी निर्माण झाली असं म्हणता येईल आणि त्या पोकळीचा फायदा आम्हाला आमचं शिवसेनेचं संघटन वाढवण्यासाठी नक्कीच फायदा होणार आहे.
कारण आज घडीला गेली 3 ते 4 टर्म भारतीय जनता पार्टीचं प्राबल्य या मतदारसंघात एक विधानसभेच्या लोकप्रिय आमदार म्हणून त्यांनी एक काम केले, पण ते काम करत असताना त्यांच्यावर नाराज झालेला एक मोठा गट याच मतदारसंघात त्यांच्याच कामाच्या मुळं किंवा त्यांच्या कार्यकर्त्यामुळं तयार झालेला आहे आणि त्या नाराज कार्यकर्त्याची टीम आता सक्रिय व्हायला लागलेली आहे. आणि या नाराजीचा फायदा असेल त्यांचं सातत्यानं त्यांचं काम आणि या मतदारसंघाकडे होत असलेलं दुर्लक्ष यामुळं आम्हाला शिवसेना वाढीसाठी एक नवी ताकद नक्कीच मिळणार आहे. आणि संभाजीराव पाटील निलंगेकर हे या ठिकाणी आमदार जरी असले तरी काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शिवसेना आहे, असे विविध पक्ष या ठिकाणी काम करतात आणि ते काम करत असताना त्यांच्या कामाची पावती नक्कीच त्यांना मिळते. आणि शिवसेनेनं जर समाजकारणातून 80% समाजकारणानं जर काम उभं करायला सुरुवात केली तर नक्कीच या मतदारसंघामध्ये शिवसेना एका नव्या जोमानं, नव्या ताकदीनं आणि त्याचं उत्तर आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नक्कीच देऊ. आणि आमचे शिवसेनेचे भगवा झेंडा घेऊन एक भगवे पाईक आम्ही आमचे शिवसेनेचे वाघ या सभागृहात पाठवू, तेव्हा आम्हाला शिवसेनेची आमची ताकद काय आहे या निलंगा मतदारसंघाला आम्ही दाखवून देण्यासाठीच आमची या पुढची वाटचाल असेल. धन्यवाद.
सर, तुम्ही आत्ताच म्हणलात की विरोधी पक्षाची निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये खूप मोठी ताकद आहे, परंतु जर आपण बघितलं आज काँग्रेस अशोकराव पाटील निलंगेकर आणि अभय साळुंके अशी दोन गटामध्ये विभागलेली आहे. तुमच्या शिवसेनेचा जर विचार केला आपण, तुम्ही म्हणल्याप्रमाणे ठाकरे गट आणि त्याचबरोबर शिंदे गट असं शिवसेना विभागलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची पण तीच परिस्थिती आहे, शरद पवार गट आणि अजितदादा गट असं विभागणी झाली आहे. मग हे जे काही विरोधकांची जी काही विभागणी झालेली आहे या पार्श्वभूमीवर संभाजीराव पाटील निलंगेकर यांचं जे काही वर्चस्व आहे ते वर्चस्व पाहता हे विरोधक कडवे आव्हान आगामी निवडणुकीमध्ये देतील असं राजकीय जी काही जाणकार आहेत त्यांना वाटत नाही. काय सांगाल तुम्ही?
सर, मागचा जर निलंगा तालुक्याचा, निलंगा विधानसभेचा इतिहास पाहिला तर नक्कीच याचं उत्तर त्या मागच्या इतिहासामध्ये आहे. डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकरांची एक हाती सत्ता या मतदारसंघावर होती. सातत्यानं त्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं आहे आणि ते प्रतिनिधित्व करत असताना सध्याचे विद्यमान आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर असतील किंवा या ठिकाणी असणारे विरोधी पक्ष असतील, या सर्वांची एक महाविकास आघाडी या ठिकाणी सातत्यानं असायची आणि या आघाडी करून सातत्यानं एक 10 शतकं ज्यांनी 9 वेळेस आमदार म्हणून या सभागृहाचं, या तालुक्याचं प्रतिनिधित्व केलंय, अशा डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकरांना आव्हान देण्याचं काम सुद्धा याच आघाडीने या मतदारसंघामध्ये केलेलं होतं.
आणि आघाडीचं रूपानं एक कडवं आव्हान देण्याचं काम जर त्यावेळेस संभाजीराव पाटील निलंगेकर करत असतील तर संभाजीराव पाटील निलंगेकरांचीही आता 4 टर्म झालेले आहेत आणि त्यांनाही कडवं आव्हान उभं करण्याचं काम याच मतदारसंघात महाविकास आघाडी असेल किंवा निलंगा विकास आघाडी असेल यांच्या रूपातून आम्ही या ठिकाणी आव्हान उभं करू शकतो. आणि एकट्या शिवसेनेची जर ताकद पोहोचत नसेल तर त्यांना म्हणजे इतर जे पक्ष आहेत समविचारी असतील किंवा त्यांना शह देणारे या निलंगा मतदारसंघात संभाजीराव पाटील निलंगेकराला शह देण्यासाठी सर्वांची एक ताकद, एक मोठ बांधण्याचं काम या मतदारसंघामध्ये नक्कीच होईल आणि त्याच माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुद्धा लढवल्या जातील, यात काही शंका घेण्याचं काम नाही. म्हणून कोणाची ताकद मोठी आहे आणि कोणाची कमी आहे हे पाहण्यापेक्षा आव्हान उभं करणे आणि आपले स्थानिक स्वराज्य संस्था ताब्यात घेणे हा उद्देश या ठिकाणी या निलंगा मतदारसंघामध्ये शिवसेनेनं ठरवलेला आहे आणि शिवसेना त्यांचं नेतृत्व नक्कीच करेल. शिवसेनेचे लिंबन महाराज रेशमे असतील किंवा महाविकास आघाडीमध्ये अनेक जे निलंगेकरांना म्हणजे भारतीय जनता पार्टींना विरोध करणारे लोक आहेत, या सर्वांची मोठ बांधण्याचं काम या ठिकाणी नक्कीच होईल व स्थानिक स्वराज्य संस्था ताब्यात नक्कीच घेतल्या जातील.
आगामी निवडणुकीत शिवसेनेची नेमकी काय रणनीती राहील, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना प्रथमतः आम्ही एक आघाडी करून आम्ही शिवसेनेचे प्रत्येक निलंगा असेल, देवणी असेल, शिवरानपाळ असेल या तिन्ही तालुक्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपंचायती असतील, नगरपालिका असेल, या प्रत्येक ठिकाणी आमचे शिवसेनेचे पाईक शिवसैनिक त्या सभागृहामध्ये कसं पोहोचतील यासाठी आमची प्राथमिकता असेल. आणि याबरोबरच आम्हाला या ठिकाणी आमच्या विचारासोबत असणाऱ्या ना सोबत घेऊन आम्हाला या स्थानिक स्वराज्य संस्थेवर आमचा झेंडा फडकवण्याचा एकमेव उद्देश, एकमेव ध्येय घेऊन आम्ही या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
हरिभाऊ सगरे यांची शिवसेनेच्या उपजिल्हा प्रमुखपदी फेरनिवड झाली आहे, तर या फेरनिवडीमुळे आगामी काळामध्ये शिवसेनेची नेमकी काय परिस्थिती राहील, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
सर, ही निवड नक्कीच आव्हानात्मक आहे आणि या आव्हानात्मक निवडीमुळं मी तसूभरही हलणार नाही, ढळणार नाही. मला शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब यांचा वारसा आहे. यांच्या विचाराच्या विचार घेऊन मी शिवसेनेमध्ये कामाला सुरुवात केलेली आहे. 1998 97-98 पासून मी शिवसैनिक म्हणून कामाला सुरुवात करून आज उपजिल्हा प्रमुख या पदापर्यंत पोहोचलेलो आहे आणि त्यामुळं आज उपजिल्हा प्रमुख म्हणून नक्कीच माझ्या या सन्माननीय पक्षप्रमुखांनी दिलेल्या पदाला न्याय मिळवून देण्यासाठी मी नक्कीच काम करेन. शिवसेनेचं एक धगधगतं वारं, एक भगवं वादळ या मतदारसंघामध्ये निर्माण करण्यासाठी माझे सातत्याने प्रयत्न असतील. सर,
उद्धव ठाकरे आणि त्याचबरोबर राज ठाकरे हे जे काही ठाकरे बंधू आहेत एकत्र आलेले आहेत आणि ही जी काही घटना आहे राजकीय पटलावरती निश्चित एक अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची घटना आहे. तर या घटनेकडे एक शिवसैनिक म्हणून हरिभाऊ सगरे कसे बघतात, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
सर, ही भेट, ही घटना खरंच स्वागतार्ह आहे. संपूर्ण महाराष्ट्राला अपेक्षित असलेलं हे मनोमिलन या कालच्या घटनेनं घडलेलं आहे. सन्माननीय उद्धवसाहेब आणि सन्माननीय राजसाहेब या दोघांचं मनोमिलन होणं आणि त्यांच्या खाली खऱ्या अर्थानं शिवसैनिक आणि मनसैनिक या दोघांचं जर मनोमिलन झालं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बदलाचं वारं वाहील आणि या ठिकाणी या सत्ताधाऱ्याला पळता धोडी भुई थोडी होईल. कारण काल बोलता बोलता राजसाहेब आणि उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे, विधानभवनात जरी तुमची सत्ता असेल, रस्त्यावर मात्र आम्ही आमचीच सत्ता ठेवू आणि आमची सत्ता ठेवण्यासाठी शिवसैनिक आणि मनसैनिक हे तसुबरही मागे हटणार नाहीत. या दोघांचं मनोमिलन आणि खाली मनसैनिक आणि शिवसैनिकाचं मनोमिलन हे खरंच स्वागतार्ह आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर, thank you, धन्यवाद.